नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र,
कंबर कंबर पाण्यात गेले, शात्या शात्या त्या दुधेसरच्या घरी शात्याभर पाण्यात गेले. अरे मला बुचकळ साल इकडे वा. म्हणण्याचा अर्थ धावपळीचा पोरगा आहे, धावपळ करणारा पोरगा आहे, मेहनती पोरगा आहे, मेहनती उमेदवार आहे. त्यांना आपण एकमत द्याल अशी मी अपेक्षा करतो. आणि या कार्यक्रमाला जे आपले एक उमेदवार यायचे आहे ते इतर येतील तोपर्यंत, त्यामुळे.
लक्ष्मीनगर या नगरातील तमाम बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या समोर काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षानं या दिग्रसमध्ये पहिल्यांदा प्रयत्न केलाय की आमच्या नगरामध्ये त्याचं तोंड थोडंसं तिकडं करून द्या,
आवाज थोडासा कमी करावा लागतो, कमी नाही करत.
नाही तर आवाज कमी करा थोडा. आमच्या दिग्रसमध्ये जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे उत्तर आम्ही दहा पंधरा वर्षापासून आंदोलन करून सोडवण्याचा प्रयत्न करतोय. मी पेशाने शिक्षक होतो, आता रिटायर झालो, पाच वर्ष झाले. शिक्षक असताना मला काही करता नाही आलं, परंतु रिटायर झाल्यानंतर बरेचसे प्रश्न आम्ही सरकारपर्यंत मांडले, परंतु सरकारला आमची जाग सरकारला जाग आली नाही. आता ही निवडणूक आहे, या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला प्रश्न उपस्थित करता येते, त्याची उत्तरे मागता येते आणि ते उत्तर मागण्यासाठी आम्ही आमचा माणूस प्रतिनिधी म्हणून तिथं पाठवतोय. ठीक आहे, तुम्ही आमचं ऐकलं नाही, आमच्या घरी दहा दहा दिवस पाणी यायचं नाही, नाल्या नाही, रोड नाही. आम्ही एकदा जाहीर केला होता तहसीलमध्ये कार्यक्रम की आमच्या इथं दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस पाणी काय येत नाही, चला आपण नगरपालिकेला घेराव करूया. ज्या नगरात पाणी येत नाही ते सगळ्या नगराचे लोक जायचे आणि नगरपालिकेच्या बाजूला जाऊन बसायचं, जोपर्यंत आम्हाला पाणी तुम्ही देत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही, असा प्रोग्राम आम्ही जाहीर केला होता. परंतु काय झालं, आम्हाला समर्थन कोणीच दिलं नाही. म्हणजे जनतेपर्यंत एक तर तो प्रोग्राम आमचा गेला नाही, माहीत झाला नाही. काही आम्ही कमी लोक होतो, नगरपालिकेपर्यंत गेलो, जास्त लोक असले तेव्हाच तो प्रश्न सुटला असता. कारण या संसदीय लोकशाहीमध्ये ज्यांचं राज्य असते ते धनाढ्य लोक असतात, प्रशासनामध्ये जे काम करतात ते आपले नोकर असतात, प्रतिनिधी निवडून जातात ते सुद्धा आपले नोकर असतात. परंतु धनाढ्य लोक निवडून गेल्यानंतर काय वाटते की आम्ही या विभागाचे राजे आहोत, हे सगळे आमची गुलाम जनता आहे.
या गुलाम जनतेसाठी आम्हाला काही करण्याची गरज नाही. याचं कारण असं आहे मित्र, आम्हाला आमचं स्वातंत्र्य समजलं नाही, आम्हाला आमची घटना काय आम्हाला अधिकार देते ती आम्हाला माहित नाही. आणि ते जर आम्हाला माहित नसती असते तर इथून निवडून गेलेले प्रतिनिधी आमच्या घरापर्यंत पोहोचले असते, घरी येऊन विचारलं असते तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय कमी आहे. पण त्यांच्यामध्ये एक राजेशाही घुसते. निवडून आल्यानंतर त्याला वाटते पहा इथचा आमदार निवडून येतो तर आपला तो सेवक असतो, पण दिग्रसमध्ये आल्यानंतर आपणच त्याच्या मागे धावतो. म्हणजे हे उलटी प्रोसेस इथं चालते या भारतामध्ये, हे आपल्या इथंच नाही सगळीकडेच असं आहे. जोपर्यंत आपल्याला ही घटना समजत नाही, नियम समजत नाही, आपल्या स्वातंत्र्याचे अधिकार समजत नाही, तोपर्यंत ते लोक राजेच राहतील, आपण सतत गुलाम होत राहू, आपण गरीब राहू. या देशामध्ये श्रीमंत श्रीमंत होत चाललाय आणि गरीब गरीब होत चाललाय, हे तुम्ही आता पाहताय. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आपण या भारत देशाचं स्वातंत्र्य उपभोगताय. आमचा माणूस गरीब गरीब होऊन राहिला आणि श्रीमंत श्रीमंत होऊन राहिला. याचं उदाहरण तुम्हाला सांगेल की या देशामध्ये दोन हजार दहाच्या पूर्वी अदानी नावाचं नाव आम्ही कुठे कुठे ऐकलं नव्हतं आणि दोन हजार दहा मध्ये फक्त अदानीचं नाव ऐकलं होतं, काहीतरी आहे तो कारखानदार आहे, परंतु त्याच्याकडे एवढा मोठा पैसा आहे किंवा काय असं कोणाला माहित नव्हतं. पण दोन हजार चौदा मध्ये असा चमत्कार झाला की तो अदानी साऱ्या देशामध्ये गाजला आणि चौदा नंतर त्याचे पाच वर्ष गेल्यानंतर तो जगात पहिल्या नंबरचा श्रीमंत झाला. हे पैसा कुठून आला? एवढा मोठा अदानीकडे पैसा कुठून आला? तर या देशातलं जे सरकार आहे ते सरकार अदानीला पैसे देते, प्रत्यक्षात देत नाही. पण एक उदाहरण तुम्हाला सांगतो, अदानीला जर एखादी जमीन घ्यायची असेल, एखादा कारखाना काढायचा असेल, तर या देशातलं सरकार एखाद्या नॅशनल बँकेला सांगते की त्याला पैसा द्या, आम्ही तुम्हाला संरक्षण देईल. अदानी दहा लाख रुपयाचं जमीन त्याच्याकडे गहाण ठेवते आणि शंभर कोटी रुपये कर्ज घेते. असा पैसा त्याच्याकडे आलेला आहे. हे सरकारमुळे एवढा पैसा झालेला आहे. या देशात तो श्रीमंत माणूस नव्हता, पण असा सरकारनं पैसा त्याच्याकडे जमा केला. आज भारतामध्ये काय जगामध्ये त्याचं नाव आहे. पण हे कोण आणून दिला त्याला पैसा? दोन हजार चौदा मध्ये जे इलेक्शन झालं, नरेंद्र मोदींना विमानाच्या विमाना हेलिकॉप्टर त्यानं स्वतः पैसे करून भाड्याने दिली, स्वतः पैसे करून त्याचा प्रचार केला आणि सरकारनं संपूर्ण त्याला मदत केली. म्हणून असे श्रीमंत इथे वाढते. आपल्याला वाटेल की इथं तर मोदीचं राज्य आहे. नाही मित्र हो, हा भारत देश जेव्हापासून स्वतंत्र झाला, इंग्रजाचं साम्राज्य होतं, तो ते साम्राज्य संपल्यानंतर इथं जे त्या सत्तेवर बसले ते भांडवलदारी लोक आहेत, म्हणजे श्रीमंत लोक आहेत, त्या त्यांच्या मनानं हा देश चालतोय. अदानी अंबानी जसं म्हणेल तशा प्रकारचे सूत्र या देशात चालते आहेत. हे फक्त प्रशासन चालवणारे आहेत, हे त्यांचे गुलाम आहेत आणि त्या गुलामाचे गुलाम आपण आहोत. म्हणजे आपण डबल गुलाम आहोत. म्हणजे आपली भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर गुलामी जायला पाहिजे होती, पण तसं या देशात झालं नाही. आणि म्हणून आपले आता घटना जे लिहिली आहे त्यामध्ये एक आपला अधिकार आहे, आपल्याला स्वातंत्र्य दिले आहे, पण घटनेमध्ये एक मूल्य आहे, एक माणूस एक मताचं मूल्य आहे. श्रीमंतालाही तेवढंच मूल्य आहे आणि गरीबालाही तेवढंच मूल्य आहे मताचं. हे आपल्याला जर समजलं, आमचे लोक काय करतात, एखादी माणूसाला प्रचारा प्रचाराला की त्याच्याकडून पैसे घेतात आणि आपलं मत विकून टाकतात. चार चार पाच पाच हजार रुपये ते पैसे देतात. या देशामध्ये गरिबानं राजकारण करू नये असा नियम झालेला आहे. म्हणजे गरिबाने याच्यात उतरलंच नाही पाहिजे, हे श्रीमंतानच केलं पाहिजे. म्हणून अशा प्रकारची व्यवस्था. नाही तर पैसे वाटताना प्रशासन चुप का राहते? त्याला माहित असते की बाबा हे लोक पैसे वाटत आहे, तरी प्रशासन इथे येऊन त्याला पकडत नाही. याचं कारण असंच आहे की तिथूनच त्याला मुभा आहे. म्हणजे वरच्या लेवललाही तसं केल्या जाते आणि म्हणून खालच्या लेवलला तीच पद्धती. म्हणजे गरिबानं राजकारणात यावंच नाही, तुम्ही गरीब गरीबच म्हणूनच राहावं आणि तुमच्या काही योजना झाल्याच नाही पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन त्या देशामध्ये चालते आहेत. आणि तेवढं षडयंत्र या पंच्याहत्तर वर्षापासून चालू आहे. आपण फक्त पाहतोय, त्याच्याकडे काय लक्ष देत नाही. हे निवडणूक आहे, आपला प्रतिनिधी गेला तर काहीतरी प्रश्न मांडेल, मग आपण कोणाला निवडून द्यायचं? पैसेवाला येतो त्यालाच आपण मत देतो, पण तो आपल्याकडे पाहत नाही. आमच्या मी दोन नंबर मध्ये राहतो, दोन नंबर मध्ये एक व्यक्ती आम्ही निवडून दिला होता. मी काय पैसे घेत नाही, पण आमच्या नगरात जे काही जास्त संख्येने लोक आहेत त्यांनी पैसे घेतले होते, पण एका मताचे दोन दोन हजारच घेतले होते, हे आम्हाला माहित आहे. पण आम्ही जेव्हा आमचा प्रश्न त्याच्याकडे घेऊन गेलो तेव्हा तो काय म्हणाला होता की तुम्ही पैसे घेतले ना, आता मला काय विचारता म्हणे, झालं म्हणे बा. म्हणजे असे लोक फक्त तिथं निवडून जाण्यासाठी जाते, आपलं काम करून घेण्यासाठी तिथं जाते. ते व्यवसायी आहे, त्यांचा टॅक्स वाचला पाहिजे, त्यांच्या काही ज्या दोन नंबरच्या गोष्टी आहेत त्या दबल्या पाहिजे, याच्यासाठी ते राजकारणात जातात, आपलं काम करण्यासाठी देत नाही जात नाही, असं तेव्हा आम्हाला समजलं. आणि म्हणून आपण आपल्या नगरातला माणूस, आपला गरीब माणूस निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. गरीब माणूस किंवा पैसेवाला असू दे, आपण सेवा करणारा असला पाहिजे. पैशावाला असला पण जनतेचं काम करणारा असला पाहिजे. सामान्य माणूस त्याच्या घरी जाऊन बोलला पाहिजे, बाबा तू आमची नाली करून दिली नाही, तू आमचा संडासचा हे करून दिला नाही, आमच्या घर घराच्या बाजूला जे असं कचरा असते किंवा साफसफाई नसते ते तू काय केलं नाही. एवढा सामान्य माणूस त्याच्या घरी जाऊन बोलला पाहिजे, असा प्रतिनिधी आपण निवडून दिला पाहिजे. तो निवडून देण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षानं प्रयत्न केला या पहिल्यांदा इथे.
की हा आम्ही अर्ज टाकला कम्युनिस्ट पक्षातर्फे, पण तो रिजेक्ट झाला आणि म्हणून अपक्ष म्हणून दुसरा टाकला तर त्याचा मान्य झाला. आणि म्हणून हा व्यक्ती इक्बाल भाई कम्युनिस्ट पक्षाचं प्रेझेंटेशन इथं करतायत की भारतीय कम्युनिस्ट पक्ष काय आहे. गेल्या शंभर वर्षात या देशात जी सत्ता आहे हे सत्ता कामगारांच्या हाती यावी, गरिबांच्या हाती यावी म्हणून संघर्ष करतायत. आपल्या दिग्रसमध्ये तेवढं काम नाही, पण देशाच्या लेवलला मोठं काम आहे. असे तीन राज्य आपल्या हातात आहे. पश्चिम बंगालमध्ये पंचवीस तीस वर्ष आपलं राज्य होतं, तिथे जाऊन पहा गरिबाची कशी सुधारणा झाली आहे. म्हणजे केरळमध्ये जाऊन पहा तिथं कशी सुधारणा झाली. केरळचा एकही माणूस अडाणी नाहीये, शंभर टक्के शिकलेले माणसं आहे. तिथं प्रत्येकाला नोकरीची हमी दिल्या जाते, त्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून शिक्षणाची हमी दिल्या जाते. जिथं जिथं मंदिर, आता तर त्यांनी जाहीर केलं की जिथं मंदिर असेल तिथं दवाखाना निघला पाहिजे, तिथं शाळा निघल्या पाहिजे. हे कम्युनिस्टाचे विचार आहे. म्हणजे या देशात कामगारांचं राज्य आलं पाहिजे, गरिबांचं राज्य आलं पाहिजे म्हणून शंभर वर्षापासून तो संघर्ष करतोय. शंभर वर्षापासून या देशात बदल झालेला नाही. तेव्हापासून जेव्हा स्वतंत्र झालं, जेव्हा अशा लोकांच्या हातात ही सत्ता गेली जे सामंतवादी होते, जे भांडवलदार होते, त्यांचे काही दलाल होते, त्यांच्या हातात ही सत्ता गेली आणि सत्ता आतापर्यंत तशीच पंच्याहत्तर वर्ष झाली त्यांच्या हातात आहे. अद्यापर्यंत आपण बदल करू शकलो नाही. हे बदल आपल्याला करायचा आहे. हे बदल खालूनच जाते. म्हणजे आपल्याला हा जो वर्ग आहे, गरीब वर्ग आहे, त्या गरीब वर्गाला वर्गाला सुचतच नाही की आपण प्रशासनामध्ये जाऊ, सत्तेमध्ये जाऊ. एक मताचा अधिकार आपल्याला दिलाय, त्या मतानं आपल्याला तिथं पोहोचता येते हे आपल्याला कळत नाही. आणि हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत आपण सत्तेत जाणार नाही आणि तिथून आपल्यासाठी आपल्या योजना आणू शकणार नाही. आणि म्हणून या देशामध्ये आपली सत्ता आणायची असेल, गोरगरिबांची सत्ता आणायची असेल, कामगारांची सत्ता आणायची असेल तर त्यांनी जागृत झालं पाहिजे की या देशामध्ये सत्ता कोणाची आहे, आपले दुश्मन कोण आहे, ते सत्तेवर आहे. त्यांना विरोध करून आपण आपले माणसं निवडले पाहिजे, आपण आपलं मतदान केलं पाहिजे. त्या मतदानाचा अधिकार तुम्हाला दिलाय, सुज्ञपणे तो अधिकार आपण वापरला पाहिजे. मित्र हो, आज महात्मा फुलेची पुण्यतिथी आहे, अठ्ठावीस नोव्हेंबर, ते विसरून चालणार नाही. भारत देशामध्ये स्वातंत्र्यापूर्वी त्या माणसाने एवढा संघर्ष केला की तो फक्त एकवीस वर्षाचा होता. पहा, आज एकवीस वर्षाच्या तरुणाचा विचारशक्ती काय असतो आणि एकवीस वर्षाच्या तरुणाने त्या काळात अठराशे अठ्ठेचाळीस साली एक शाळा काढली होती. कशासाठी? की या भारत देशानं शिक्षणावर बंदी आणली होती. इंग्रजांचं राज्य होतं आणि त्या शिक्षणावर त्यांनी बंदी आणली होती. बंदी म्हणजे या देशात बहुजनाला, महिलांना शिकायची संधीच नाही, अशा प्रकारची व्यवस्था या देशामध्ये निर्माण झाली होती. आणि हे निर्माण झाली असताना महात्मा फुले एकवीस वर्षाचे असताना त्यांना समजलं की आपण जर या लोकांना शिक्षण दिलं नाही, शिक्षण दिलं नाही तर यांना काहीच समजणार नाही, अडाणी राहतील. शिक्षणानं माणूस सुधारतो. बाबासाहेब म्हणाले होते शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जर तुम्ही प्राशन केलं तर गरगरल्याशिवाय राहणार, गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मी शिक्षण घेतलं, आज मला त्यांच्या विरोधात बोलता येते, हे गुरगुरणे आहेत, याला म्हणते गुरगुरणे. म्हणजे तुमच्या विरोधात काय षडयंत्र होते ते तुम्हाला समजलं पाहिजे. हे शिक्षणानं समजू शकते आणि शिक्षण घेतल्याशिवाय आपल्या आपण मोठे होऊ शकत नाही किंवा तिथपर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून ही व्यवस्था बदलण्यासाठी आपण प्रण केला पाहिजे, आपण निर्णय घेतला पाहिजे की आता यानंतर ठीक आहे, आतापर्यंत आम्ही पंच्याहत्तर वर्षापर्यंत जागृत नव्हतो, पण आता झालो आहे ना. आमचं मत देऊन सरकार, बाबासाहेब जेव्हा घटना लिहिली होती आणि तेव्हा बाबासाहेब बाहेर आले होते बा, आणि बाबासाहेबांनी एका पत्रकाराला विचारलं होतं, बाबासाहेब फार खुश होते. हा येतो येतो दहा मिनिटात. बाबासाहेब संसदेमधून निघाल्यानंतर, त्या संविधान सभेमधून निघाल्यानंतर बाबासाहेब फार खुश होते. बाबासाहेब एवढे खुश का म्हणे? बाबासाहेबांनी त्याला सांगितलं की या देशामध्ये आतापर्यंत राजाचा मुलगा राजाच होत होता, म्हणजे एक राजा असेल तर त्याचा मुलगाच देश चालवायचा. आता मी या इथं अशी व्यवस्था करून ठेवली या देशामध्ये आता राजाचा मुलगा राजा होणार नाही, तर तो राजा या बॅलेट पेपरच्या माध्यमातून होईल, म्हणजे या गरीबाच्या मतानं तो राजा तिथं बनेल. अशा प्रकारची व्यवस्था मी या देशामध्ये करून ठेवलेली आहे. पण या मताचं मूल्य, या मताचं महत्व आपल्याला कळलं पाहिजे. ते जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपली सत्ता या देशावर आपण आणू शकत नाही. आणि या देशावर जर आपल्याला सत्ता आणायची असेल तर तुम्ही आम्ही जात धर्म सोडून द्या, तो आपला विषय नसते. इथं त्या देशात मध्ये वर जाण्यासाठी जात धर्माचा विचार करून आपण हे कृत्य करू शकत नाही. जात धर्माचा विचार तुम्ही केला तर एक तुकडा एका जातीचा, दुसरा तुकडा दुसऱ्या जातीचा, एक धर्माचा तुकडा, असे तुकडे तुकडे करून आपण राहू. आणि या तुकड्यामुळेच आपण अलग अलग आहोत, या तुकड्यामुळेच आपण आपलं शोषण होत आहे, आपण गरीब होत आहोत. आता हा विचार आपण सोडला पाहिजे, आपण एक झालो पाहिजे. आणि आपली कामगारांची, गरिबांची, शोषितांची एक समाज आहे आणि या एक समाजानं आपला प्रतिनिधी निवडून दिला पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था या देशामध्ये आपण आणल्याशिवाय आपल्याला सुखाचा मार्ग मिळणार नाही. आपले दुःख हजारो वर्ष असेच राहील. मार्क्सने म्हटलं होतं की या जगात जर तुम्हाला सत्ता आणायची असेल तर तो कामगार वर्गच आणू शकतो, तो गरीब वर्गच आणू शकतो, दुसरा वर्ग या देशात सत्ता आणू शकत नाही. कारण त्या सत्तेच्या विरोधात लढण्यासाठी तुमच्याकडे गमावण्यासाठी काही नाही, पण मिळवण्यासाठी एवढी मोठी सत्ता आहे. गरीब या याच्यात गमावत काहीच नाही. आपल्याकडे काय असते? आपल्याकडे दोन टायमाचं जेवणासाठी फक्त व्यवस्था असते, त्याच्या पलीकडे काय आहे? आणि मग आपण सत्तेवर जायचं असेल तर ते दोन टाइमचं जेवण काय आपलं, कसंही आपण कमावू शकू. म्हणजे गमावण्यासाठी हेच असते, पण कमावण्यासाठी ते सत्ता आहेत. आपले लोक जर त्या सत्तेवर बसले तर उद्या चालून ही व्यवस्था आपली असेल, ही सत्ता आपली असेल. आता बोलू नको मध्ये, आता नाही, भाषण करता नाही, नंतर विचारायचं काय असेल ते. आपल्याला जर हे सत्ता आपली प्रस्थापित करायची असेल तर अरे सांगतो ना मी तुला काय असेल ते प्रश्न नंतर विचारा ना. बाबासाहेबांनी एकोणीसशे सदतीस ला सत्तावीस आमदार निवडून आले होते.
मतदान देश भर के
असो काही असो, प्रश्नाचं प्रश्नाचं उत्तर नंतर देता येईल, पण भाषणामध्ये व्यत्यय आणलं तर हे लोक कोणते असतात हे विचार करून घ्या. आम्ही सांगतो की हे व्यवस्था आपण बदलली पाहिजे. मध्येच एखादा माणूस येतो ना आपल्याला विचारतो, याचा अर्थ हे कोणाचे चमचे असले पाहिजे, कोणाचे माणसं असले पाहिजे, कोणीतरी आमच्यामध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतो.
उम्मीदवार को ऐसे ही उम्मीदवार प्रभाग से, प्रभाग क्रमांक चार से अपक्ष उम्मीदवार के रूप में उम्मीदवार
म्हणजे तुम्ही तसेच बोंबलत राहा आणि आम्हाला सत्ता उपभोगू द्या. आम्ही बोंबलत राहू, आम्ही गरीब होत राहू, गरीबाचे गरीब होत राहू आणि तसेच राहू. आज आपल्या देशामध्ये हा बदल आपल्याला करायचा आहे.
बहुमत से कामयाब कीजिए।
आपल्या नगरामधून
याद रखिए इनका विजयी निशान, याद रखिए आपके प्रभाग करेगा और बहुमतों से कामयाब होगा इनका विजय निशान छतरी छतरी छतरी। जी हाँ मतदाता भाई और बहनों, जैसा कि आप जानते हैं नगर परिषद के विकास और इसके प्रगति के लिए आने वाले सरकार की तरफ से पैकेज और जिसका इस्तेमाल हक के साथ शहर विकास के लिए, आपके प्रभाग के विकास के लिए, बी पी एल धारक घरकुल वालों के लिए और
हा बंधूंनो, चार मधील भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे समर्थित उमेदवार मोहम्मद इक्बाल भाई अब्दुल करीम यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा या ठिकाणी घेण्यात आली.
हे मध्ये आला नाही तर चांगला होता, तुम्ही आज चांगला हे लागला हा लिंक.
तर आपण शांत चित्तानं ऐकलं. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव आहे मित्र. जसा दिवाळीचा उत्सव असते, तसा ईदीचा आपण उत्सव मानतो, रमजान ईदीचा वगैरे, तसा उत्सवानं करतो, आनंदानं करतो. तसा हा दिवाळीचा म्हणजे आपल्या निवडणुकीचा उत्सव म्हणून आनंदानं साजरा करत असते, गुणागोविंदानं साजरा करत असते. त्याप्रमाणे आपली आजची या ठिकाणी कॉर्नर सभा घेण्यात आली आणि आपल्या प्रमुख आजचे वक्ते प्रदीप नगराळे सर यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आणि आपल्याला या वार्डाचे प्रभाग क्रमांक चारचे अजय कदम भाऊ आपल्याला लाभले अध्यक्ष म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आमचे इरफानभाई, कॉम्रेड इरफानभाई दुकानदार यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी खुर्च्या दिल्या आम्हाला बसायला. आणि आमचे जाफरभाई आले या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचे अभिनंदन करून आभार मानून आजचं ही कॉर्नर मीटिंग संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.